नमस्कार, मी गौरी संतोष शिवपूजे. आपण पाहत आहे खानदेशचे number 1 news channel Star18 news channel.
Pachora आणि भडगाव तालुक्यातील तमाम हिंदू आणि मुस्लिम बांधवांना ईद, महात्मा फुले जयंती आणि 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं पाचोरा भडगाव तालुक्याचा आमदार या नात्याने मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम हिंदू आणि मुस्लिम बांधवांना ईद, महात्मा फुले जयंती आणि 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं पाचोरा भडगाव तालुक्याचा आमदार या नात्याने मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.